विकास कामावरती प्रभावित होऊन प्रहारचे सुरेश लांबे यांनी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या पाठीशी ताकद उभा करण्याचा निर्णय पत्रकार परिषदेत जाहीर केला. पोतराज संघटनेने तनपुरे यांना पाठिंबा दिला असून गुहा गावातही अनेकांनी तनपुरे यांचे नेतृत्व मान्य करत राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. लांबे हे विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक होते, मात्र त्यांच्यासह पोतराज संघटनेने तनपुरे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. पोतराज संघटनेने शनिवारी आमदार तनपुरे यांची भेट घेत पाठीशी राहण्याचा निर्णय जाहीर केला. राहुरी, पाथर्डी, नगर तालुक्यात आमदार तनपुरे यांनी विकासात्मक कामे करत लोकहिताला प्राधान्य दिले. त्यामुळेच तनपुरे यांना पाठबळ मिळत असल्याचे चित्र पाहून त्यांच्या पाठीशी ताकद उभी करण्याचा निर्णय घेतल्याचे लांबे यांनी सांगितले. तरुण महिलांसह शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणारे तनपुरे यांना पिंपरी अवघड गावाच्या विकासासाठी पाठबळ दिले. तनपुरे यांच्या विजयात प्रहार संघटनेचा मोठा हातभार असणार असल्याचे लांबे म्हणाले. यावेळी लांबे यांचे समर्थक पोपट जाधव, खुळेमामा बाळासाहेब म्हसे, प्रल्हाद काळे, सुनील मोरे, सेवा संस्थेचे माजी अध्यक्ष भास्कर लांबे, बाजार समितीचे संचालक बापूसाहेब बाचकर, पिंपरी अवघड सेवा संस्थेचे अध्यक्ष मच्छिंद्र लांबे, उपाध्यक्ष रवींद्र पवार, प्रसाद गायकवाड, सरपंच लहानू तमनर, राजेंद्र लांबे, सुनील कासोळे, शिरसाट पाटील, बादशाह शेख, साईनाथ दोन, गोटीराम लांबे, गुणुभाऊ गटाळ, अनिल धासाळ, दादासाहेब कोकाटे, युनुस शेख, भारत जगदणे, दत्तात्रय पटारे, अंतवन गायकवाड, राजेंद्र वाघमारे, बाबासाहेब लांबे, मनोज गायकवाड, जयहिंद लांबे, अनिकेत लांबे, प्रमोद लांबे उपस्थित होते. पोतराज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रामदास कनगरे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जगधने, राज्य उपाध्यक्ष देविदास वैरगार, राज्य सरचिटणीस लखन ससाने, ज्येष्ठ कार्यकर्ते पोपट दिवे, तालुका अध्यक्ष सुरेश जगधने, युवक अध्यक्ष पप्पू वैरागे यांनी आमदार तनपुरे यांची भेट घेत पाठिंबा जाहीर केला. आमदार तनपुरे यांनी सर्व समाजाची मोड बांधत विकास कामांना पाठबळ दिले. पोतराज समाज बांधव आमदार तनपुरे यांच्या पाठीशी असून आगामी काळात समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना विधानसभेत पाठवू असा विश्वास पोतराज संघटनेचे राज्य संस्थापक रामदास कनगरे यांनी व्यक्त केला.